काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार दिलीप माने यांचा आदेश मानत माने समर्थकांनी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देण्याचा एकमुखी निर्धार केलाय. दुसरीकडे गेली दहा वर्षे सत्तेत राहून सतत त्रास दिलेल्या भाजप आणि त्यांच्या उमेदवारांविरोधात माने समर्थकांनी एकीची वज्रमूठ आवळली आहे. माजी आमदार माने यांच्या पाठबळामुळे धर्मराज काडादी यांचे बळ वाढताना दिसत आहे. बुधवारी सायंकाळी जिल्हा परिषदेसमोरील ब्रह्मदेवदादा माने बँकेच्या सभागृहात दिलीप माने यांच्या समर्थकांची त्यांच्या समवेत बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. दिलीप माने यांच्या या निर्णयामुळे दक्षिणमध्ये आता धर्मराज काडादी यांचं पारडं जड होताना दिसत आहे. प्रचाराला जोर धरला असून स्वतः दिलीप माने प्रचारात उतरले आहेत. धर्मराज काडादी हे माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे त्यांना काहीही करून यंदा निवडून आणायचाच असा निर्धार दिलीप माने आणि समर्थकांनी केल्यामुळे सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातली ही निवडणूक आता चुरशीची बनली आहे. धर्मराज काडादी यांना चांगला प्रतिसाद मिळत असून आता त्यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय.